आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते भायेगाव येथील हनुमान मंदिर सभागृहाचा भूमिपूजन सोहळा साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, शेतकरी पुत्र नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते त्यांच्याच निधीतून नांदेड जिल्ह्यातील मौजे भायेगाव येथील हनुमान मंदिर सभागृहाच्या दहा लक्ष रुपये कामाच्या निधीचा भूमिपूजन सोहळा दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. प्रथमतः आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचे मौजे भायेगाव येथे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर आमदार बोंढारकर यांनी भायेगाव येथील श्री हनुमान मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले. तसेच भायेगाव येथील हनुमान मंदिर सभागृहासाठीचा दहा लक्ष कामाचा भूमिपूजन सोहळा त्यांच्याच हस्ते संपन्न झाला. तदनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे आमदार बोंढारकर व उपस्थित इतर मान्यवरांनी आपले यावेळी मनोगत व्यक्त केले. तसेच यावेळी आमदार आनंद पाटील बोंढारकर आपल्या मनोगतात असे म्हणाले की, भायेगाव हे माझे गाव असून गावातील राहिलेले अंतर्गत रस्ते लवकरच पूर्ण करतो व पांदन रस्ते देखील लवकरच पूर्ण होणार असून हनुमान मंदिराच्या समोरील पेवर ब्लॉक लवकरच पूर्ण होईल. तसेच हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षण प्रश्न मी मांडणार असल्याचे नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी यावेळी सांगितले. या सभागृहाच्या भूमिपूजन सोहळ्याला शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भायेगाव येथील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, गावकरी मंडळी तसेच भायेगाव परिसरातील नागरिकांची यावेळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज भायेगाव या ठिकाणी हनुमान मंदिर सभागृहासाठी माझ्या स्थानिक विकास निधीमधून दहा लक्ष रुपये मी या ठिकाणी दिले होते आणि त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि चांगलं दर्जेदार काम या ठिकाणी होणार आहे म्हणून आज उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी पूर्ण गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. गावचे सरपंच बालाजी पाटील भायगावकर यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि गावकऱ्यांनी चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला होता आणि अतिशय चांगलं सभागृह या ठिकाणी होणार आहे. सुशोभीकरणसुद्धा चांगल्या पद्धतीने होणार आहे असं गावकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे आणि चांगलं काम या ठिकाणी गावकरी करून घेतील असा विश्वास या ठिकाणी मला आहे.
नांदेड सिटी बस चालू व्हावी, सगळे नांदेडकरांची मागणी आहे आणि आपण ते प्रयत्न करत आहात, काय सांगा?
मी परवालाच तुम्ही बातमी वाचली असेल, मी सर्वसामान्यांचा माणूस आहे आणि सर्वसामान्यांचा माणूस असल्यामुळे मला सर्वसामान्यांची जाण आहे. मोठा माणूस गाडी घेऊन जातो, कार घेऊन जातो, परंतु जे काही गोरगरीब जनता आहे त्यांना सिडकोपासून बसस्टँडला जायला पैसे नसतात. अशा लोकांची कुठेतरी गैरसोय होते. म्हणून मी वारंवार शहर सिटी बस चालू करण्याचे प्रयत्न करणार करत आहोत आणि लवकरच त्या प्रयोगाला मला यश येणार आहे. आणि या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील, यांनी मला शब्द दिलेला आहे, लवकरात लवकर शहर सिटी बस चालू करून देतो असा शब्द त्यांनी दिलेला आहे आणि लवकरात लवकर ती सिटी बस चालू होणार आहे आणि लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे.
भायगाव हे माझं गाव आहे म्हणून आपण आपण उल्लेख केला, काय काय प्रेम आहे भायगाव?
भायेगावच नसून नांदेड दक्षिण मतदारसंघ माझं गाव आहे, कारण तर या मतदारसंघांनी मला मतदानरूपी आशीर्वाद देऊन जे काही सेवा करण्याची संधी दिलेली आहे त्या सेवेचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही असा शब्द या मतदारसंघातल्या सर्व जनतेला या ठिकाणी दिलेला आहे आणि ते निश्चित मी पूर्ण करणार आहे. या आठ पंधरा दिवसामध्ये आपण आरोग्य केंद्राचं सुद्धा उद्घाटन आपण करणार आहोत. त्याची तयारी काही दिवसामध्ये आम्ही कर करत आहोत. मी यामध्ये बैठकसुद्धा डी एच ओची बोलवलेली आहे. भायगावात नाही असे बऱ्याच उपकेंद्राचे उद्घाटन आपल्याला करायचे आहेत. काही शिल्लक काम बाकी आहेत ते सुद्धा लवकरात लवकर करून लोकांच्या सेवेसाठी ते उपलब्ध करून देण्यात.
आज जे कामाचा धडाका म्हणता जो धडाका आहे ते सर्व श्रेय आमचं नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील यांच्यामुळे जो धडाका आहे तो चालू आहे. आणि आज आमच्या क सभागृहाचं काम गावकऱ्याच्या वतीनं जवळपास झालं असल्यामुळं त्या कामाच्या सुशोभीकरणासाठी आजच त्या कामाचं उद्घाटन सोहळा वगैरे झालेला आहे. त्या कामासाठी आनंदराव पाटील बोंढारकर यांनी दहा लक्ष रुपयाचा आम्हाला निधी दिलेला आहे. कारण का माहीत आहे का, पहिल्या वेळेस त्यांनी जेव्हा विधान जिल्हा परिषदला उभे टाकले होते तेव्हा पराभूत झाल्याच्या नंतर आमच्या गावकऱ्याच्या खातीर त्यांनी जो निधी बोलला होता ते पैसे आम्हाला पडल्याच्या नंतरसुद्धा दिले. त्याने त्यामुळे नंतर आमच्या इथून भरघोस त्यांना मतदान झालं, पण काही भागातून झालं नसल्यामुळे दुर्दैवाने पराभव झाला. पण कालच्या वेळेस आमच्या गावकऱ्यांनी भरभरून त्यांना मतदान दिलं. त्यांना त्यांना माहीत आहे की बाबा भायगाव किकी रायगाव त्यांच्या जवळचे नातेवाईक आहेत आणि जवळचं गाव आहे आणि तो एक चांगला माणूस आहे, एकदम चांग कामंसुद्धा चांगले करतात आणि दिलेला शब्द आमच्या गावकरीसुद्धा त्यांचा शब्द खाली पडू देत नाहीत. म्हणून त्यांना म्हणले की बाबा आमचं गाव का हरकत नाही, चांगला आहे बी आणि इथून पुढे त्यांच्यासाठी राहणार बी आहे.
कुठलं विकास काम कुठले राहिले असं वाटते?
आता गावामध्ये विकास कामं म्हणलं तर एक पांदन रस्ता दोन्ही कालच आमच्याकडून दोन पांदन तीन तीन किलोमीटरचे नाव दिलेले आहेत पांदन रस्त्याचे, दोन का भायगाव तुप्पा पांदन रस्ता आणि किक्की भायगाव पांदन रस्ता शिवरस्ते असे दोन्ही कामाचं काम मार्गी लागलेलं आहे, पण नोंद झालेली आहे. आणि सगळ्याच्या साक्षीने सुद्धा आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की बा हे काम माझ्या काळात मी करून देणार.
मंदिराच्या पुढे जे पेवर ब्लॉकचा जो विषय होता.
मंदिराच्या पुढे आता आमच्या गावात पुनर्वसितमध्ये आमच्या गावाला एक कोटी वीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. फक्त एक प्रमा येण्याची बाकी आहे. त्यासाठी आमदार साहेब एवढं आत्मविश्वासानं सांगायचं की बा मी हे काम करतो, मी ते काम करून दाखवतो, असं त्यांनी शब्द दिला आहे आणि ते शंभर टक्के खरं आहे.